आज naralipornima स्पेशल एकदम वेगळ्या पद्धतीने naral आणि केळापासून खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. तर त्यासाठी आधी एक नारळाचं खोबरं काढून खोबऱ्याचा पाटीचा ब्राऊन भाग काढून घ्यायचा आणि याचे छोट्या छोट्या आकारात तुकडे करून घ्यायचे. तुकड्याऐवजी तुम्ही खोबरं किसून किंवा खोवून घेतलं तरी चालेल. म्हणजे कधी कधी मिक्सरमध्ये खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात, खोबरं मऊसूत बारीक होत नाही. तर त्यासाठी असं खोबरं किसून किंवा खोवून घ्या, म्हणजे खोबरं अगदी मऊसूत बारीक वाटलं जाईल. नंतर याच्यात एक वाटी साखर घालायची. तुम्हाला वड्या कमी गोड किंवा जास्त गोड हव्या असतील तर साखरेचं प्रमाण तुमच्या गोडीनुसार ॲडजस्ट करा. नंतर याच्यात मी एक वाटी सायसकट दूध घेतलंय. तुम्ही दूध तापवून थंड करून घेतलं तरी चालेल. नंतर एक केळ सोलून केळाचे काप करून घालायचे. इथं एकच केळ घालायचं आहे, खूप जास्त केळी घालू नका, नाहीतर वडीला सगळा केळाचाच फ्लेवर येईल, त्यामुळे एकच केळ घालायचं आहे. आता हे मिक्सरला एकदम बारीक दळून घ्यायचं. हे पहा, मिश्रण एकदम बारीक बनलं आहे. पॅनमध्ये काढून घेऊयात. नंतर पॅन गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवरती मिश्रण सतत हलवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर हे पहा, मिश्रण दाटसर बनत आले. तर या स्टेजला गॅस कमी करून याच्यात एक चमचा तूप, तीन ते चार केशर इसेन्सचे थेंब किंवा वेलची पूड घातली तरी चालेल. नंतर दोन चमचे मिल्क पावडर घालून मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मी दाखवल्याप्रमाणे मिश्रणाचा बोटांना न चिकटता गोळा बनला की वडीसाठी मिश्रण परफेक्ट बनलं आहे. तर या स्टेजला गॅस बंद करायचा. इथं मी ताटाला आधीच तूप लावून घेतलंय, म्हणजे वड्या ताटाला चिकटून मोडत नाहीत. नंतर तयार मिश्रण ताटात ओतून स्प्रेड करायचं आणि फ्रीजमध्ये न ठेवता असंच रूम टेम्परेचरला थंड करून वड्या कापायच्या. थोडं ओलसर असतानाच वड्या कापा, म्हणजे वड्या हव्या तशा कापता येतील. हे पहा, खूप छान रसरशीत naral आणि केळापासून बर्फी बनली आहे. या सणाला तुम्ही अशी एकदम वेगळी नारळाची बर्फी बनवून पहा, खूप छान चवीला बर्फी बनवून तयार होते. चला तर नारळाची वडी बनवण्यास घेऊयात. आता इथे दोन naral खोवून त्याचा चव घेऊयात. हा चव दोन वाट्या आहे. तुम्ही खोबऱ्याच्या पाटीचा भाग काढून मिक्सरमधून बारीक करून चव बनवून घेतला तरी चालेल. आता वडी बनवताना जाड बुडाचं भांडं घेतलं. याच्यात खोबऱ्याचा चव ज्या वाटीने मोजून घेणार त्याच वाटीने समप्रमाणात साखर घेऊयात. माझा खोबऱ्याचा चव दोन वाट्या आहे, तर दोन वाट्या साखर घेतली. याच्यात साखर बुडण्या इतपत म्हणजे एक वाटी पाणी ओतलं. याचा एक तारी पाक बनवूयात. साखर पाकात विरघळल्याने वडी खाताना साखर दाताखाली खरखर लागत नाही. आता एक तारी पाक बनलाय, याच्यात खोबऱ्याचा चव घालूयात. दोन चमचे मिल्क पावडर आणि चिमूटभर खाण्याचा कलर घालूयात. मिल्क पावडर आणि खाण्याचा कलर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून दोन चमचे तूप घालूयात आणि साखरेचे पाणी आटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती सतत ढवळूयात. हे पहा, साखरेचं पाणी आटू लागले. पाणी आटण्यास दहा ते पंधरा मिनिटे लागली. आता याचा गोळा बनू लागलाय. हे आता वडीसाठी परफेक्ट मिश्रण तयार झालं. वडी ताटाला खाली चिकटू नये म्हणून ताटाला आधीच तूप लावलं. आता तयार मिश्रण ताटात ओतून पसरवलं. थोडासा तुपाचा हात घेऊन एकसारखी वडी थापून घेतली. वाटीला तूप लावूनही वडी थापली तरी चालेल. मिश्रण गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. वरून बदामाचे काप पसरवूयात आणि गरम असतानाच वड्या चौकोनी आकारात कापूयात, म्हणजे व्यवस्थित वडी निघली जाईल आणि वडीचा भुगा बनणार नाही. खूप छान अशा परफेक्ट नारळाच्या वड्या बनलेत. तुम्ही जर अचूक प्रमाण घेतलं तर खोबऱ्याच्या वड्या अचूक बनून तयार होतात. तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने वड्या बनवून पहा, तुमच्या वड्या अजिबात चुकणार नाहीत. परफेक्ट नारळाच्या वड्या बनवून तयार होतील. तुम्ही नक्कीच वड्या बनवून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा. अशाच रोजच्या recipe मध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.